नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे येतास फिराकच्या नवीन ब्लॉगमध्ये. मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं कुडाळ्यातल्या आंदुर्ले गावातील देवराई. आज आपण चाललो आहे त्याच आंदुर्ले गावातील एक देवभोम नावाचा एरिया आहे, त्यामध्ये नामदेव महाराजांचा एक मठ आहे. असं जंगलात आहे, थोडं आतमध्ये. हा मठ असं जंगलात असं आहे, म्हणजे ताईच्या घरापासून एक वीस पंचवीस मिनटाच्या डिस्टन्सवर आहे. घरात बसून बसून एकदम बोर झालेलं.
लोकांनी
श्रवणला म्हटलं चल कुठेतरी फिरून येऊया. श्रवण बोलला चल आज आपण नामदेव महाराजांच्या मठात जाऊन येऊ.
वसवलेली पण काय करतात
मला नामदेव महाराजांचा मठ म्हणजे असा तो एकदम जुन्या काळातला वाटला की म्हणजे जुने ते नामदेव महाराजांचा असा काही मठ असेल, पण हे ते नामदेव महाराज नव्हते. नामदेव महाराज म्हणजे ज्यांनी या गावाच्या कल्याणासाठी स्वतःचं आयुष्य वेचलं, हे असे ते नामदेव महाराज असावेत कदाचित.
ना, कॉमन एल्बर्ट असं नाव आहे याची. इल्वा इल्वा म्हणतात त्याला.
आजूबाजूची वनराई बघत बघत मी आणि श्रवण गप्पा गोष्टी करत पुढे चाललेलो.
मोस्ट एक्सपेन्सिव्ह बंगला. तो आतमध्ये काय बघशील, कोण नाही राहत तिथे. हा, कोण नाही, फक्त बांधून ठेवलं ना. त्याच्यात इंटेरियर ना त्याच्यात कपाट बिबाट काही नाही.
फ्युचर प्लॅन करून ठेवलाय त्यांनी.
हा, बघ ना तू, एसी बीसी लावून.
त्याचे शेवटचे दिवस तो इथे काढणार.
तर फायनली आपण आता नामदेव महाराजांच्या मठाच्या आत जात आहोत.
काजूचं तोरण पडलंय बघ.
तर आत गेल्यावर काय काय आहे, त्यांची ते चालवायची रिक्षा वगैरे आहे असं म्हणतात, भरपूर जुनी, ती दाखवतो मी तुम्हाला.
काजूचीच आहे बाबा. आंबे चोरायचे चोरायला नेऊन जाऊया.
म्हणजे त्यांची आठवण जपून ठेवली आहे इथल्या लोकांनी. आजूबाजूला सुंदर अशी वनराई, हिरवळ आणि त्या वनराईत वसलेला हा छोटासा नामदेव महाराजांचा मठ. छोटासा म्हणजे तसा बराच मोठा आहे. दर गुरुवारी इथे जेवणाची व्यवस्था असते.
हीच रिक्षा
हा मग M H zero one Shravan, M H zero zero seven, हां बरोबर, एम एच झिरो सेवन.
zero seven B बी.
म्हणजे हे आत्ताचे आहेत, ते वाले नाहीत. त्यांना तीनशे चारशे वर्ष झाली. तू जे ना नामदेव महाराज म्हणतोस ना, त्यांना तीनशे चारशे वर्ष झाली.
श्रवणला हे तुकाराम महाराज किंवा ते ज्ञानेश्वर महाराज त्यावेळेचे संत वाटले ते.
ते नंतर रंगवलेली आहे. मग सांगतोय काय, ते नंतर रंगवली आहे.
त्यांची आठवण म्हणून ही रिक्षा आणि त्या रिक्षातला हा फोटो याचं नेहमी पूजन होत असतं.
हा कुत्रा घरापासून आपल्या पाठीमागे आहे.
हे मठातलं श्रीकृष्ण मंदिर आहे.
संपूर्ण दगडी शिल्प आहे नाही.
मंदिराच्या आत आल्यावर समोरच आपल्याला श्रीकृष्णाची, जगज्जेत्या श्रीकृष्णाची मूर्ती बघायला मिळते. आजूबाजूला इतरही देव आहेत. शंख आहे बाजूला ठेवलेला, त्याच्या बाजूला गणपतीची मूर्ती आहे. हे नारळाच्या झापांपासून तयार केलेलं कंदील. आता एक अजून एक गंमत दाखवतो तुम्हाला. मगाशी आमच्यासोबत एक कुत्रा होता, जो मी मगाशी तुम्हाला दाखवलेला, जो घरापासून आमच्या मागे येतो. तो कुत्रा, त्या कुत्र्याला तहान लागलेली. त्या कुत्र्याने आप स्वतःहूनच तो पाईप तिथून काढला आणि तिथून पाणी पितो आता. चालून चालून आमच्यासारख्या धडधाकट माणसाला जर तहान लागू शकते तर त्या कुत्र्याला लागणारच. चला आपण आता नामदेव महाराजांच्या मंदिरात जाऊया. मठातलं हे नामदेव महाराजांचं मंदिर. हा नामदेव महाराजांचा फोटो आहे. नीट असा दिसत नाही आहे, पण वा, मूर्ती बघा ही, अगदी म्हणजे खरे ते समोर बसल्यासारखे वाटतात. या त्यांच्या पादुका आणि त्याच्या मागे त्यांचं मुकुट आहे आणि हे त्यांचं संपूर्ण रूप. मूर्तिकाराने इतकं सुंदर घडवलं आहे ही मूर्ती की असं वाटतं अक्षरशः ते नामदेव महाराजासमोर बसलेत. आता हा फलक, या फळ्यावर ज्यांचं नाव लिहिलं आहे ते आज म्हणजे गुरुवारच्या दिवशी संपूर्ण गावाला इथे जेवायला वाढतात. ही इथे जेवण इथे जेवायला बसतात लोकं आणि ही बाजूला जेवण बनवण्याची जागा आहे ती. वैशिष्ट्य असं की प्रत्येक गावातला प्रत्येक माणूस दर दिवशी म्हणजे दर गुरुवारी इथे त्याच्याकडून जेवण असतं संपूर्ण गावासाठी दुपारचं. मठ बऱ्यापैकी फिरून झाला आहे आणि आपण हा बघा कुत्रा अजून इथेच आहे, त्याचं पाणी पिऊन झालं, आता आपण थोडं पाणी पिऊया. इथून पाणी वगैरे पिऊन आम्ही लोक नंतर निघालो. घरी जायचं होतं पण म्हटलं आपण जाऊया एका मंदिरात. आता ह्याच्या पुढचं एक दुसऱ्या मंदिराचं दर्शन करतो तुम्हाला. थोडं माझ्यासोबत फास्ट फॉरवर्डमध्ये चला, म्हणजे तुम्हाला लवकरात लवकर मंदिराचं दर्शन घडेल. ही पूर्ण काजूची झाडं आहेत आजूबाजूला आणि हळूहळू इकडचं तिकडचं बघत चाललो आहे आपण सरळ आंदुर्लाई मंदिराकडे. जवळच समोर आपण बघतोय आंदुर्लाई मंदिर. मंदिराच्या आत आपण आता चाललो आहे.
तसे बरेच दिवस झाले व्हिडिओ रेकॉर्ड करून ठेवले आहेत, पण एडिट करायसाठी वेळच नाही. तर आज बसलो एडिट करायला एक दोन महिन्यानंतर, दीड महिन्यानंतर. मंदिराच्या आतलं थ्री सिक्स्टी डिग्री दर्शन घेतल्यानंतर आता हा दरवाजा उघडून आपण चाललो आहे सरळ मंदिराच्या आत, म्हणजे गाभाऱ्यात. या गाभाऱ्यात या गावातली देवी वसते. त्या देवीचं नाव आई आंदुर्लाई. आपण जर नीट निरखून बघतोय तर आई अंदुरलाईचं आजूबाजूचं सगळं सोन्याने मढवलं आहे आणि जी मूर्ती जी दिसते, हे दगडी शिल्प जे दिसते ते ते बरीच वर्ष जुनं शिल्प आहे. तर आपण मंदिरातून बाहेर पडलो आणि आपल्याला ही विहीर दिसली. विहीर विहिरीतलं पाणी इतकं स्वच्छ आहे की अगदी खालचा दगड आणि दगड दिसतोय. आपण खाली गेलो नाही कारण संध्याकाळच्या वेळी तिकडे कोणाला जायला देत नाहीत. देवी आंदुर्लाईचं दर्शन घेतल्यानंतर आपण आता चाललो आहे चामुंडेश्वरी मंदिरामध्ये. मंदिर बघा मित्रांनो, इतकं भव्य मंदिर आहे ना, तुम्हाला आत गेल्यावरती नीट कळेल की या मंदिराची रचना कशी आहे, हे मंदिर आतून किती सुंदर बनवलं आहे आणि मंदिराच्या आत अजून काय काय आहे हे सगळं आपल्याला मंदिराच्या आत गेल्यावरती कळेल. या दिवसभरातलं हे शेवटचं मंदिर आता आपण कव्हर करणार आहे. तर आता आपण चाललो आहे मंदिराच्या आत. मंदिराच्या आत एकदम समोरच्या बाजूला देवीची मूर्ती आहे आणि आजूबाजूला हे मोठमोठाले खांब, ते उत्कृष्ट खांब आहेत. हे माझे पप्पा बोलतात की पी ओ पीचे आहेत सगळे, पण इतके छान बनवले आहेत की आपण बघत राहाल. सरळ आता आपण येतो आहे ते चामुंडेश्वरी मंदिराच्या एकदम गाभाऱ्यात आणि ही गाभाऱ्यातली आपली चामुंडेश्वरी देवी मूर्ती इतकी विलक्षण आहे, संपूर्ण दगडी मूर्ती आहे. चामुंडेश्वरी या मंदिरातली ही कदाचित दुसरी मूर्ती आहे असं मला कळलं आहे. पहिल्या मूर्तीला थोडे तडे गेले, त्यामुळे ती मूर्ती बदलण्यात आली आता आणि आता ही नवीन मूर्ती आहे. हळूहळू आपण आता मंदिराच्या गाभाऱ्यातून बाहेर येतो आहे. गाभाऱ्यातून बाहेर आल्यावरती अगदी डावीकडे काय आहे ते बघायला चाललो आहे आपण. तर डावीकडे आहे, वा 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 छान, डावीकडे आहे इथे गणपतीची मूर्ती. सुंदर अशी छोटीशी गणपतीची मूर्ती आहे. श्री गणेशाचं हे सुंदर असं दर्शन घेऊन आता आपण पुन्हा चाललो आहे मंदिराच्या दुसऱ्या बाजूला.
मंदिराच्या उजव्या बाजूला हे कुलपुरुषाचं मंदिर आहे. मंदिर बघून झाल्यानंतर आपण मंदिराच्या बाहेर येतो आहे. मंदिराच्या बाहेर ही बाहेरच्या लोकांसाठी राहण्याची सोय केलेली आहे. इथे नाटक, दहीकाला वगैरे जे काय असतं ते इथे होतं उत्सवाच्या वेळेला. आणि मग ही पूर्ण मंदिर संपवून आपण चाललो आता पुन्हा आपल्या घरी. सुंदर असं हे संध्याकाळचं वातावरण आणि सूर्यनारायण अस्ताला जात असताना आपण चाललो आहे आपल्या घरी. असेच आमच्यासोबत जोडले राहा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंतसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.